एकेकाळी भाजप हा माध्यमांच्या वापरात आणि व्यवस्थापनात आघाडीवर असलेला पक्ष मानला जात होता. हळूहळू बाकीच्या पक्षांनी त्यात आघाडी घेतली. सध्या माध्यम व्यवस्थापनात आणि नरेटिव्हच्या लढाईत भाजप पिछाडीवर पडलेला दिसतोय. भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ते जाहीरपणे मान्य केलंय. भाजपने उद्धव ठाकरे यांना फसवलं, भाजपने महाराष्ट्र गुजरातच्या दावणीला बांधला, भाजपने उद्योग गुजरातीला जाऊ दिले, भाजपने मुंबईचं महत्त्व कमी केलं, भाजप संविधान बदलणार असे अनेक समज विरोधकांनी समाज मनात रुजवले आणि त्याचा मोठा फटका भाजपला लोकसभा निवडणुकीत बसल्याचं दिसून आलं आहे. महाविकास आघाडीने पद्धतशीरपणे भाजपला घेरलं. rahulgandhi यांची भारत जोडो यात्रा, नव्याने कामाला लागलेले शरद पवार, नवी बांधणी करणारे उद्धव ठाकरे, sanjay raut यांच्या रोजच्या पत्रकार परिषदा, रोहित पवार, भास्कर जाधव, अरविंद सावंत, आदित्य ठाकरे, जयंत पाटील, jitendraawhad, सुप्रिया सुळे, sushmaandhare, यशोमती ठाकूर यांनी मिळेल त्या व्यासपीठावरून भाजपच्या विरोधात जोरदार आघाडी उडवली. त्यामुळे भाजपचे नेते पिछाडीवर गेलेले पाहायला मिळाले. या नेत्यांच्या प्रचाराचा जनसामान्यांवर मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर भाजपला खऱ्या अर्थानं जाग आली. सध्या भाजपमध्ये बैठकांचं सूत्र सुरू आहे. भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव हे दिल्लीचे राज्यातील नेत्यांशी चर्चा करीत आहेत. भाजपच्या बैठकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडण्यात आल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या आहेत. मात्र विरोधकांच्या जोरदार हल्ल्याला तसेच मजबूत प्रत्युत्तर देण्याची तयारी भाजपने केल्याचं दिसून येत आहे. माध्यमांसमोर जाण्यासाठी भाजपने उभी केलेली नेत्यांची फौज पाहता विधानसभा निवडणुकीपर्यंत सामना खूपच रंगणार आहे अशी चिन्ह दिसत आहे. भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, माजी केंद्रीय राज्यमंत्री raosahebdanve, राष्ट्रीय सचिव आणि आमदार pankajamunde आणि विधान परिषद गटनेते प्रवीण दरेकर यांच्यावर सकाळी 9 वाजता पत्रकार परिषद घेण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. संध्याकाळी 4 वाजता मंत्री सुधीर मुनगंटीवार, खासदार ashok chavhan, मंत्री गिरीश महाजन, माधव भंडारी, आमदार अतुल भातखळकर, आमदार राम कदम हे पत्रकारांशी संवाद साधणार आहे. या निमित्ताने भाजपची पहिली फळी मैदानात उतरलेली दिसत आहे. विविध नेत्यांवर प्रादेशिक पत्रकार परिषद घेण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. मंत्री अरविंद चव्हाण, खासदार धनंजय महाडिक, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार संजय कुटे, प्रवीण दटके, राम शिंदे, श्रीकांत भारतीय, अमित गोरखे, सदाभाऊ खोत, निरंजन डावखरे, अमित साटम, उज्ज्वल निकम, आशिष देशमुख, माजी मंत्री भारती पवार, आमदार देवयानी फरांदे, चित्रा वाघ, हिना गावित, अनिल बोंडे, अनिकेत निकम यांच्यावर प्रादेशिक पातळीवर माध्यमांशी संवाद साधण्याची जबाबदारी देण्यात आली आहे.